शिर्डी येथील साईसेवा निवासी मतिमंद मुला मुलींची शाळेत जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे आणि आधार शिक्षण व ग्रामीण विकास मंडळाचे सचिव सुनील कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांग जनजागृतीसाठी शिर्डी परिसरात प्रभात फेरी काढण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्यांग दिनानिमित्त मतिमंद विद्यालयात विद्यार्थ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. या स्पर्धेत विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या शुभहस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आला. याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी दिव्यांग दिनाबाबत अधिक माहिती देत दिव्यांग बांधवांना शुभेच्छा दिल्या.
निवासी अपंग मूकबधीर विद्यालयाच्या मार्फत आज जागतिक दिनाच्या निमित्ताने आज मुलं मुलांच्या माध्यमातून एक संदेश देण्यासाठी शिर्डी शहरातून फेरी काढण्यात आलेली आहे. खरं म्हणजे या दिनाच्या निमित्ताने मला एवढंच एवढं सांगायचं आहे, ती सुद्धा परमेश्वराने दिलेली लेकरं आहे, पण अपंगत्व असल्यामुळं त्यांना काही ठिकाणी मोठे झाल्यानंतर व्यवसायामध्ये असेल, नोकरीसाठी जागा उपलब्ध होत नाही. मी या निमित्ताने विनंती करणार आहे, कारण आमचे अपंगत्व काही बंधू आहे का साईबाबा संस्थांना या माध्यमातून विनंती करणार आहे का तुम्ही त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करा. एक तर उदी पाकिटला घ्या, नाहीतर लाडू काउंटरला घ्या, आणि अशा लोकांसाठी खास तुम्ही महाराष्ट्र शासनाची राज्याची परवानगी आणून या लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम महत्त्वाचं साईबाबा संस्थांनी केलं पाहिजे. आणि दुसरं असं का आज ज्या जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने जे मुलं आहे ती आपली सगळ्यांची मुलं आहे आणि ह्या मुलं एवढे हुशार आहे. मी या शाळेमध्ये जेव्हा एकदा दोनदा कार्यक्रमाला गेलो होतो, खूप ॲक्टिव्ह आणि खूप चांगले मुलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या शाळेला मोठेपण आणण्याचं काम ह्या सगळ्या प्राध्यापक आणि शिक्षक वर्गाने केलं, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण हे शिक्षक आपल्या मुलाप्रमाणेच त्यांना सगळं घडवण्याचं काम करतात, त्यांना सगळं शिकवण्याचं काम करतात, त्यांना सांभाळण्याचं काम म्हणजे इथले शिक्षक असतील, प्राचार्य असतील, शिक्षिका असतील, ह्या सगळ्यांचं खूप मोठं योगदान या शाळेला लाभलेलं आहे. म्हणून त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि जागतिक दिनाच्या अपंग जागतिक दिनाच्या शुभेच्छा देतो.
सदरच्या कार्यक्रमात शिर्डीतील दिव्यांग प्रहार संघटनेचे अध्यक्ष कैलास यादगुडे, एस टी आगार व्यवस्थापक बनकर आदींसह विविध मान्यवर तसेच साई सेवा मतिमंद विद्यालयाचे शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi, Ahilyanagar.